मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी विक्रांत ढवळे, तुमचं VP VLOGS Baramati YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण आता आलेलो आहे स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, युज्ड ट्रॅक्टर्स उभा आहेत, जसं की न्यू हॉलंड म्हणा, जॉन डेअर म्हणा, महिंद्रा, महिंद्रा स्वराज, या सर्व ट्रॅक्टरची आपण माहिती या व्हिडिओच्या मार्फत कव्हर केली जाणार आहे. या ठिकाणी खरेदी विक्री केली जाते, इन्शुरन्स केला जातो, त्यानंतर ट्रॅक्टरवरती लोन केलं जातं. तर बघूया या ठिकाणी स्वप्नपूर्ती ट्रॅक्टरचे जे मालक आहेत, आपल्याला आज कोणत्या ट्रॅक्टरची माहिती सांगतात, त्यांना आपण आज भेटणार आहोत. तर चला जाऊया.
Welcome sir, आपलं स्वप्नपूर्ती ट्रॅक्टर्समध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर, आज या ठिकाणी माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी मला मेसेज केला होता की तुम्ही आम्हाला तुमचे काही यूज ट्रॅक्टर आहेत, जॉन डिअर म्हणा, न्यू हॉलंड म्हणा, महिंद्रा, या ठिकाणी मला माहिती सांगा. तर सर, तुम्ही आज कोणते ट्रॅक्टर्स आणलेले आहे आमच्या व्ह्युअर्ससाठी?
आत्ता माझ्याकडे टोटल 5 ट्रॅक्टरचा स्टॉक आहे. एक 8 दिवसांनी नवीन नवीन ट्रॅक्टर माझ्याकडे उपलब्ध होते.
सर, तुमचं नाव काय?
माझं नाव सुभाष गुलाब गोसावी.
ओके, तर सर चला जाऊया आपण ट्रॅक्टरची माहिती घ्यायला. तर पहिला ट्रॅक्टर न्यू हॉलंड बद्दल सर काय सांगताल?
हा ट्रॅक्टर 3037 2012चा ट्रॅक्टर आहे.
ऑइल ब्रेक, साधं स्टेअरिंग. हा 40 HPमध्ये ट्रॅक्टर मोडतो. ह्याची किंमत आपण 2,10,000 रुपये लावलेले आहे. यातून व्यवहाराला बसल्यानंतर थोडीफार कमी होईल. आपल्याकडे इन्शुरन्स आणि लोनची पण सुविधा आहे.
आहे. ओके, बघू शकता ट्रॅक्टरचे पुढचे टायर पाहू शकता, ट्रॅक्टरचे पाठीमागचे टायर बघू शकता. 2012चं मॉडेल आहे. साधं स्टेअरिंग आहे ट्रॅक्टरला, न्यू हॉलंड ट्रॅक्टर आहे आणि बऱ्यापैकी ट्रॅक्टरचं पाहू शकता इंजन कुठं लीक नाही, काय नाही, व्यवस्थित ट्रॅक्टर मेंटेन केलेला आहे. आणि दुसरा ट्रॅक्टर आहे जॉन डिअर. सर, याबद्दल काय माहिती सांगताल?
हा जॉन डिअर मॉडेल आहे, 5036, 36 HPचं मॉडेल आहे. हे आहे ऑइल ब्रेक आणि पॉवर स्टेअरिंग आहे. ह्याची किंमत आपण 2,40,000 रुपये सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी होतील.
याही ट्रॅक्टरचं पाहू शकता, पाठीमागचे टायर बघू शकता, त्यानंतर ना आतले ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता, त्यानंतर इंजन पण पाहू शकता, पुढचे ट्रॅक्टरचे टायर बघू शकता, पुढं बोनटला वेट आहे. MS 26 मध्ये हा ट्रॅक्टर आहे आणि याचे डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर आहे.
क्लिअर आहे.
ठीक आहे. हा महिंद्राचा काळा पट्टा 575.
हा 575 2014चे मॉडेल आहे. तर याची किंमत आपण सांगतोय 4,40,000 रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी होतील आणि एकदम गुड कंडिशन, MH 16मध्ये ट्रॅक्टर आहे.
MS 16 नगर पासिंग मध्ये हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचे डॉक्युमेंट ही एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहेत, क्लिअर आहेत. त्यानंतर ना इंजन बघू शकता, कुठे लिकेज नाही, काय नाही, तुम्ही बघू शकता. त्यानंतर पाठीमागची आतली कंडिशन बघू शकता ट्रॅक्टरची. त्यानंतर थोडंसं एक बोनट उघडून दाखवता ट्रॅक्टरचं. तर हे बघा, ट्रॅक्टर चालू केलेला आहे, चालू कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. कुठं ट्रॅक्टर मध्ये आवाज नाही, काय नाही, चांगल्या स्थितीमध्ये हा ट्रॅक्टर आहे, पाहू शकता. थोडे रेस होणार ट्रॅक्टरची. तर सर, याचे ट्रॅक्टरचे तास किती झाले?
तासाचे 4000 झालेले.
4000 तास झालेत. तर पाहू शकता मित्रांनो, स्क्रीनवरील नंबर नक्की त्यांना कॉल करा. ऑइल ब्रेक, पॉवर स्टेअरिंग हा ट्रॅक्टर आहे 575, 2014, किंमत 4,40,000 ऑन निगोशिएबल आहे. जेव्हा तुम्ही व्यवहाराला येताल तेव्हा नक्कीच तुमचा मान राखला जाणार आहे. आणि आतली बघा, आज बोनट उघडून मी तुम्हाला हा ट्रॅक्टर दाखवतोय. ज्या सगळ्या लिकेज वगैरे कुठं नाहीये, चांगल्या स्थितीमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तर पुढचाही आपल्याला पाहायला मिळणार आहे महिंद्रा 575, तो 2018चा आहे. त्याची कंडिशन बघा तुम्ही ट्रॅक्टरची कशी आहे. MH 38 मध्ये हा ट्रॅक्टर आहे. पाठीमागचा टायर बघा ट्रॅक्टरचा आणि पुढचे पण टायर बघा. त्यानंतर हे तर बोनट ओपन केलेलं आहे. आतमध्ये ओपन केल्यानंतर न पाहू शकता ट्रॅक्टर मध्ये कोणत्याही प्रकारचा लिकेज नाही, काय नाही. आणि हा ट्रॅक्टर चालू केला आहे. चालू केल्यानंतर न बघू शकता ट्रॅक्टरचा जो आवाज आहे, आवाज कसा आहे. थोडस रेस वाढवा.
याचा अर्थ ते ट्रॅक्टर मेंटेन ठेवलेले आहे सर्व. लगेच ट्रॅक्टर मारला की ट्रॅक्टर चालू होत आहे. सर, या ट्रॅक्टरचे तास किती झाले?
त्याचं 4400 झालेले आहेत.
ओके, 4400 ट्रॅक्टरचे तास झालेले आहेत. स्टॉपर आहे याला. आणि आता सध्या सर, तुम्हाला काय सांगायचं महिंद्राबद्दल, तुम्हाला काय सांगायचं आहे? आता शेतकरी जास्त प्रिय महिंद्राला आहेत का बरं?
महिंद्राचा ट्रॅक्टर विषय काय आहे की महिंद्राला मेंटेनन्स कमी आहे, ॲव्हरेज पण चांगलं देतो आणि ज्यांना 4, 5, 10 एकर क्षेत्र आहे त्यांच्यासाठी एकदम उत्तम ट्रॅक्टर आहे.
बरोबर आहे,
आणि वाटलं एखाद्या वेळेस की बाबा मला अडचण आहे काय, विकायला जर काढला तर योग्य किमतीत आणि शेतकऱ्याच्या मर्जीसारखा ट्रॅक्टर विकला जातो.
अगदी बरोबर आहे,
त्यामुळं शेतकरी महिंद्रावर जास्त प्रेम करतात.
बरोबर आहे. आता याचं डॉक्युमेंट कसं आहे?
क्लिअर पूर्ण.
एकदम क्लिअर आहे. बरं, आणि समजा एखाद्या शेतकऱ्याला आपल्याला लोन करायचंय, जसं की आता 2014च आपण एक घेऊया, 2014 ट्रॅक्टर मला घ्यायचा आहे, तर माझं तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागतात आणि त्याला माझं सिव्हिल कसं लागतं, ह्या गोष्टी थोडं सांगा.
काय घरगुतीच पेपर लागतात, आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा, बाबा सातबारावरती बोजा वगैरे येत नाही, ट्रॅक्टरवरतीच बोजा येतो, फक्त शेतकरी असलेला पुरावा म्हणून.
बर. सर, आता हा 2014चा ट्रॅक्टर जर मला घ्यायचं म्हणलं तर ह्याला डॉक्युमेंट्स कसे लागतात?
काय नाही, जे डॉक्युमेंट लागते ते एकदम इझी असतात. प्रत्येकाच्या घरात ते डॉक्युमेंट असतात. पहिली गोष्ट म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा उतारा आणि चेक्स आणि ॲग्रीमेंटवरती सह्या, एकदम कॉमन पेपर लागते ह्यासाठी.
बर, आणि माझं सिव्हिल किती लागतं तुम्हाला?
सिबिल कमीत कमी 600 650, जेवढं चांगलं सिबिल तेवढा स्कोअर चांगला, तेवढं लोन जास्त होतं.
तुम्ही बँकचं पण करता आणि फायनान्स पण करता का?
दोन्ही पण, बँक आणि फायनान्स दोन्हीचं पण.
आता बँकेचा जो तो व्याजदर आहे आणि फायनान्सचा याच्यात तफावत किती असते?
बँकेत आणि फायनान्समध्ये व्याजदरात काहीच तफावत नसते, फक्त फोरक्लोजर चार्जेस बँकेचे वेगळे असतात आणि फायनान्सचे वेगळे असतात, बाकी काही विषय नसतो, सेम व्याजदर असतं त्यांचं.
ओके, आता 2018चा जो महिंद्रा 575 लावलाय तुम्ही, ऑइल ब्रेक पॉवर स्टिअरिंग, 5,40,000 on negotiable किंमत आहे.
हो, ह्यातून व्यवहाराला बसल्यानंतर कमी होऊ शकतो.
नाहीतर का आमचं जे शेतकरी बांधव लांब याचा नगरवरनं आणि तुम्ही म्हणल्या तुम्ही फायनल किंमत असं नको व्हायला म्हणून विचारतो मी.
नाही, फायनल नाही, आपण एक थोडासा गॅप ठेवूनच किंमत सांगतो आणि आल्यानंतर कमी 100% करतो कमी.
आता हे जे तुम्ही ट्रॅक्टर जे घेता, हे ट्रॅक्टर तुम्ही शेतकऱ्यांकडून घेतले जातात का?
काही शेतकऱ्यांकडून घेतलेले असतात, काही शोरूममधून घेतलेले असतात.
आणि ट्रॅक्टर आल्यानंतर तुम्ही त्याचे पूर्ण काम करूनच ट्रॅक्टर लावले जातात?
हो, पूर्ण चेक करूनच ट्रॅक्टर काम करूनच लावलेला जातो.
ओके, ठीक आहे. सर, स्वराज 855 बद्दल काय सांगताल?
855 हा 50 ते 55 HP मध्ये आहे ट्रॅक्टर. हा 2013चा आहे. ह्याची किंमत आपण 3,60,000 रुपये सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर थोडीफार कमी होईल.
बघा मित्रांनो, स्वराज 855 FE हा ट्रॅक्टर तुम्ही समोर बघत आहात. ट्रॅक्टरचा पाठीमागचा टायर बघू शकता, ट्रॅक्टरचा पुढचा टायर बघू शकता, त्यानंतर ट्रॅक्टरची आतली कंडिशन बघू शकता कशी आहे. सर, ट्रॅक्टरचा तास किती झाले?
एक मिनिट सांगतो.
2013चा हा स्वराज 855 FE आहे.
ह्याचं 4194.
4194 तास झालेले आहे. आणि एकदा स्टार्ट करताय का? बघा, हाही तुमच्या समोर ट्रॅक्टर स्टार्ट केलेला आहे. आणि आज आपण त्यांना विनंती करू की एक बोनट पण उघडून दाखवा ट्रॅक्टरचा. आज बोनट पण आपण उघडूया. बाकीच्या ठिकाणी तुम्ही ट्रॅक्टर बघायला जाता, पण कधी कधी स्टार्टर मारला तर ते ट्रॅक्टर चालूच होत नाही. म्हणून आज आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रॅक्टर चालू करून दाखवतोय, जेणेकरून असं नको व्हायला की बघू शकता हा ट्रॅक्टरचा बोनट आपण उघडलेला आहे. आतली कंडिशन बघा ट्रॅक्टरची कशी आहे, कुठेही कुठल्याही प्रकारच्या इंजिन मध्ये लिकेज नाही, काय नाही. आणि जो ट्रॅक्टरचा जो आवाज आहे, जसं की त्या मॉडेलनुसार 2013चं म्हणलं की लोक काय म्हणतात, अरे हा ट्रॅक्टर खराब वापरला असेल, पण त्याच्या आवाजावरनं बघा ते ट्रॅक्टरचं किती चांगल्या कंडिशन मध्ये त्या शेतकऱ्याने त्या ट्रॅक्टरचा वापर केला असेल. तो बंद करा. मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आता जे स्वराज 2018चा आहे 855 आणि हा 213 2013चा, तर यामध्ये काय फरक आहे?
काय फरक नाही, फक्त 3 स्टार, 4 स्टार आणि 5 स्टार.
ओके, ही 3 स्टार, 4 स्टार आणि 5 स्टार हे रेटिंग काय असतात?
ह्याच्यामध्ये थोडं रेटिंग थोडंसं चेंजेस केलेलं असतेच, म्हणजे एखादी ॲडिशनल गोष्ट असू शकते त्या ट्रॅक्टरमध्ये.
बरोबर आहे. ओके.
समजा आता रिव्हर्स PTO ह्या ट्रॅक्टरला नसतो, ॲडिशनल 4 स्टार 5 स्टारमध्ये रिव्हर्स PTO वगैरे किंवा ड्युअल क्लच असं ऑप्शन राहतं त्यात.
ओके, तर या, धन्यवाद. तुम्ही आता हा जो स्टॉक आणलेला आहे, तुमचा नेक्स्ट स्टॉक कधी येईल?
नेक्स्ट का आपला साधारण एक 8 ते 10 दिवसांनी स्टॉक चेंज होतो, कारण एक साधारण 8 ते 10 दिवसाला 2 ते 3 ट्रॅक्टर जातात आपले.
तर धन्यवाद सर, नक्की खूप छान माहिती दिली तुम्ही.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जसं की न्यू हॉलंड म्हणा, जॉन डिअर म्हणा, 575चे 2 ट्रॅक्टर आणि स्वराज 855 या आपण 5 ट्रॅक्टरची आज या व्हिडिओच्या मार्फत माहिती घेतली. असंच आपण ट्रॅक्टरबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देत जाणार आहे. कमेंट करत चला आणि दिलेल्या स्क्रीनवरती नंबर करा त्यांना आणि तुम्ही या ट्रॅक्टर घेऊन जावा. आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत, व्हिडिओ बघून तुमचे जे प्रश्न आहेत, जे आज मालक आहेत गोसावी साहेब, त्यांना तुम्ही फोन करून विचारा की आमच्याकडे आम्हाला हा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, आम्ही एवढ्या लांब येणार आहे. तर तुमचा हेल्पटाही करू नका, तुम्ही त्यांना पूर्ण अगोदर कॉल करून या, जेणेकरून तुम्ही इथे येऊन बारामतीमध्ये येऊन कॉल करता की आम्ही इथं आलोय, तुम्हाला मी नंबर देतोय स्क्रीनवर, तुम्ही नंबर त्यांना कॉल करत जावा की ज्या टाइमला माझा कधी फोन लागत नाही त्या टाइमला असं नको व्हायला की आपण व्हिडिओ एवढा सुंदर केला पण व्हिडिओ करताना काही लोक काय म्हणतात, तुम्ही आमचा फोन उचलत नाही. तर असं नाही होणार मित्रांनो, आम्ही तुम्हाला दोन्ही नंबर दिलेले असतात, माझा दिलेला असतो नंबर, मालकाचा नंबर दिलेला असतो. तुम्ही येताना घाई गडबड करू नका, सगळ्या गोष्टी विचारून घ्या की डॉक्युमेंट तुमचे काय आहेत. तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, तुम्ही ट्रॅक्टर घ्यायला येताना पण तुमचे डॉक्युमेंट क्लिअर नाहीत, असं करू नका. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहे, तोपर्यंत धन्यवाद, जय शिवराय.